नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे खूप जास्त आभार, कारण तुम्ही आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम देत आहात आणि आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आशा आहे की तुम्ही पुढे सुद्धा असंच प्रेम द्याल आणि असंच आपल्या चॅनलवर येणारे छान छान व्हिडिओ पाहणार आहात. कारण की नेहमी असाच प्रयत्न असतो, आपल्या चॅनलचा उद्देशच ते आहे की आपल्या महाराष्ट्रात जे आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, ज्या परंपरा आहे, जे वेगवेगळे सण उत्सव आहेत, पूजा आहेत, त्या सर्वांना कळाव्या. कारण की गावाकडचे जे लोक आहेत ते आजही या सर्व गोष्टी करतात, परंतु शहरी भागात थोडंसं याचं प्रमाण कमी कमी होत चाललं आहे. आणि असं नको व्हायला की आपली पुढची जी पिढी येईल आणि तिला आपल्या संस्कृतीविषयी परंपरा ज्या आहेत त्याविषयी माहितीच काही राहणार नाही, असं व्हायला नको. त्यामुळे यासाठीच आपले व्हिडिओ आहेत, हाच या व्हिडिओंचा उद्देश आहे की आपली जी संस्कृती आहे, आपली जी सण उत्सव आपण साजरे करतो तेच आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावे आणि त्यांनीसुद्धा पुढे ही आपली जी रीत आहे, परंपरा आहे, पद्धत आहे ती चालू ठेवावी. यासाठीच आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ असतात सणांचे म्हणा कसले बाकीचे, प्रत्येकाची जी माहिती ती दिली जाते आणि ती अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने दिली जाते. कारण कसं असतं, प्रत्येकाची परिस्थिती जी आहे ती सारखी नसते. आता तुम्ही यूट्यूबवरच बघत आहात की खूप जण वेगवेगळ्या पूजा दाखवतात, वेगवेगळ्या गोष्टी दाखवतात. हे चढवल्याने देवाला असं होतं, ते चढवल्याने देवाला तसं होतं. ते करेक्ट आहे, ते चांगलंच सांगतायत, आपल्यापर्यंत चांगलाच मेसेज देत आहेत, परंतु आहे ना प्रत्येकाला ते घेणं किंवा त्या सगळ्या गोष्टी करणं जमतंच असं नाही. प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार व्यक्ती ते करत असतं, परंतु देवाला या सगळ्या गोष्टी न करता आपण फक्त एक चांगल्या मनाने, स्वच्छ मनाने देवाचं फक्त नामस्मरण केलं किंवा देवाच्या ज्या पूजा आहेत त्या सोप्या पद्धतीने जरी केल्या तरी आपल्याला देवाचे तेवढेच आशीर्वाद मिळतात. आपल्याला खूप असं जास्त करून किंवा खूप फॅन्सी गोष्टी आणूनच तुम्ही सण साजरा करू शकता किंवा देवाची पूजा करू शकता, तर असं नसतं. अत्यंत कमीत कमी साहित्यात, घरच्या साहित्यातसुद्धा आणि कुठलाही खर्च न करता किंवा जास्त खर्च न करतासुद्धा आपण देवाची पूजा करू शकतो, देवाचे आशीर्वाद प्राप्त करू शकतो. फक्त आपलं मन स्वच्छ असलं पाहिजे. देव आपलं मनच पाहतो नेहमी, कारण की आपण बघतच असू, काही लोक देवाचं भरपूर करतात, पण जो जिवंत व्यक्ती असतो, जिवंत प्राणी असतो, त्यांच्याशी नीट वागत नाही, त्यांच्याशी त्यांना म्हणजे ते नाही एवढं महत्त्व देत, मग फक्त देवाचं करतात. परंतु असं केल्याने त्यांना खरंच देव पावेल का, याचा तुम्ही विचार केला आहे का? तर नाही. त्यांनी कितीही देवाचं केलं, परंतु त्यांनी जिवंत ज्याच्यात प्राण आहे, जे प्राणी आहेत, जे व्यक्ती आहेत, एखादा गरीब कोणी असेल, रस्त्यातील कोणी भिकारी असेल, कोणी असेल, भीक मागणारा व्यक्ती असेल, त्याला जर आपण आपल्याकडनं काही देणं होत नसेल, आपल्याकडनं त्रास दिला जात असेल, तर त्या देवाचं करूनसुद्धा ते फळ आपल्याला मिळत नाही. पण एखाद्या व्यक्तीला सर्व देवाच्या गोष्टी करता येत नसतील, पण तो कमी कमी त्याच्याकडे जे असेल त्याच्यातून देवाचं करत असेल, लोकांना मदत करत असेल, त्याचं मन स्वच्छ असेल, तर त्याला देव नक्कीच पावतो. कारण की असं म्हटलं जातं की मनी नाही भाव आणि देवा मला पाव, असं नसतं. मनात भाव असणं, देवाविषयी श्रद्धा असणं महत्त्वाचं असतं. तर आज आपल्या चॅनलवर एका ताईंनी कमेंट केली होती की ताई, तुळशीसमोर कुठली रांगोळी काढायची. आपला जो व्हिडिओ होता तुळशीची पूजा कशी करायची, कोणतं मंत्र म्हणायचं, दिवा कसा लावायचा, आपल्या चॅनलवर याचा एक व्हिडिओ आहे, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा इथे कुठेतरी देईल, तुम्ही नक्की पहा तो व्हिडिओ. तर त्या व्हिडिओच्या खाली एका ताईंनी कमेंट केली होती की तुळशीसमोर किंवा देवासमोर दररोज आपण रांगोळी काढतो, तर ती कुठली काढायची. तर सर्वात पहिले त्या ताईंचं खूप जास्त धन्यवाद, कारण खूप छान असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. रोज रांगोळी आपण देवासमोर तर काढलीच पाहिजे, पण ती का काढावी आणि तिचं काय महत्त्व आहे, सर्वात म्हणजे ही याची सुरुवात कुठून झाली आणि कुठली रांगोळी आपण दररोज काढू शकतो, तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर येणारे असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला लगेचच मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेचच पाहू शकता. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच आध्यात्मिक व्हिडिओ नेहमी येतच असतात. चला तर मग जाणून घेऊ की रांगोळी आपण का काढतो आणि दररोज रांगोळी कोणती काढायची, कोणते शुभचिन्ह आहेत, कोणते रंग शुभ आहेत रांगोळी काढण्यासाठी, ते आपण आज पाहूया. तर आपल्या हिंदू धर्मात, हिंदू संस्कृतीत रांगोळी ही खूप जास्त महत्त्वाची असते. पण बऱ्याच वेळेला काय होतं, गावाकडे अजूनही या गोष्टी सर्व दररोज केल्या जातात, परंतु शहरी भागात काय होतं, फक्त सण असला, दिवाळी असली, दसरा असला तेव्हाच आपण रांगोळी काढतो, तेव्हाच रांगोळी आपल्या घरात काढली जाते. परंतु काही स्त्रिया किंवा काही महिला अशा आहेत की त्या शहरात राहूनसुद्धा त्या दररोज जो उंबरठा असतो आपल्याला, आपला जो घराच्या बाहेर जो उंबरठा असतो तिथे किंवा देवासमोर किंवा तुळशीसमोर रांगोळी आवर्जून काढतात आणि ती काढणं खूप जास्त शुभ मानलं जातं. कारण की असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी आणि त्यांची जी बहीण आहे दरिद्रता, ते संध्याकाळी आणि रात्री भ्रमण करत असतात आणि ज्या घराच्या बाहेर छान सुंदर अशी रांगोळी काढलेली असते, छान दिवा लावलेला असतो, तिथे लक्ष्मी माता ही आनंदाने प्रवेश करते, त्या घरात नांदते. त्या मातेचा, लक्ष्मी मातेचा त्या घरात नेहमी कृपा आशीर्वाद त्या घराला मिळतं. म्हणून आपल्या घराच्या बाहेरसुद्धा आपण आवर्जून रांगोळी काढली पाहिजे. आणि कसं आहे, आता आजकाल प्रत्येकालाच हाताने रांगोळी काढणं जमत नाही. काही जण वर्किंग असतात, त्याच्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही किंवा मग प्रत्येकालाच रांगोळी येते असं नाही. तर काही हरकत नाही, येत असेल तर ज्यांना येते त्या छान छान वेगवेगळे मी आता जे पुढे शुभचिन्ह सांगणार आहे ते शुभचिन्ह त्या हाताने काढू शकतात. त्यामुळे एकाग्रता पण आपली वाढते, आपलं मन आनंदी होतं, प्रसन्न होतं. त्याचप्रमाणे आपल्या डोक्यात एक रांगोळी काढताना नाही का आपण विचार करतो थोडं, तर आपल्या डोक्याला बुद्धीला पण चालना मिळते की आज कसं काढू शकते मी, काय काढू शकते. तर ती एक गोष्ट आहे. आणि काही जणांचं कसं असतं, काही जणांना वेळ मिळत नाही, त्यामुळे ते काय करू शकता तर आता बाजारात वेगवेगळ्या पद्धतीचे साचे येतात. जसं 7 वार जे असतात आपल्याला, आपले 7 वारांच्या सुद्धा रांगोळींचे साचे येतात किंवा वेगवेगळे जे चिन्ह असतात, महत्त्वाचे जे प्रतीक असतात रांगोळीचे ते असतात आणि त्याचेसुद्धा छापे मिळतात. तर ते जर आणले तर अगदी 1 किंवा 2 मिनटामध्ये आपण छापे टाकून ती रांगोळी काढू शकतो. आणि का काढायची आणि तिचे काय महत्त्व आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीने आपण रांगोळी काढू शकतो. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की रांगोळी जर काढली, समजा आपण पांढरी रांगोळीने जर दररोज काढत असू, रोज आपल्याला कलर वगैरे करणं जमत नसेल तर ती रांगोळी जी असते असं म्हणतात की कधीही रिकामी ठेवायची नाही, त्याच्यावर नेहमी हळदी आणि कुंकू हे व्हायचं आहे, तिला कधीही रिकामं सोडायचं नाही, ठेवायचं नसतं. आणि असं मी ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे की ही रांगोळी काढायची जी सुरुवात आहे ती सर्वात पहिल्यांदा कृष्ण जे आहेत, कृष्णाची पत्नी रुक्मिणीने सुरुवात केली होती ही रांगोळी काढण्यासाठी. कारण कृष्णाला ही रांगोळी, रंग अतिशय प्रिय होते, त्याच्यामुळे रुक्मिणीने सुरुवात केली होती. तुम्हीच बघा ना, आपलं जर दार आहे, आपल्या दाराच्या समोर आपण एक रोज सुंदर छानशी रांगोळी काढली किंवा तुळशी समोर म्हणू शकतो, देवासमोर म्हणू शकतो, छान छोटीशी रांगोळी काढली, छान तिच्यात रंग जे आहेत ते भरले तर किती छान वाटतं, प्रसन्न वाटतं, आपलं मन जे आहे ते प्रसन्न होतं. आणि रांगोळीला खूप जास्त शुभ मानलं गेलेलं आहे, कारण ती सुंदरता, आशा आणि परंपराचं प्रतीक आहे. बाहेरून जर आपण येतो, घरात जरी आपण सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी करत असलो, पण आपण दररोज बाहेर जातो, बाहेरून येताना आपल्यासोबत काही जे निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह विचार असतात, ते कधी कधी आपल्यासोबत येतात. आणि आपल्या ज्या जर उंबरठ्यासमोर, दारासमोर जर रांगोळी असेल तर ती रांगोळी पाहताना ते जे नकारात्मक एनर्जी असते, विचार असतात, ते प्रवेश करत नाही आपल्या घरात, ते तिथेच थांबून जातात असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून रांगोळी ही खूप जास्त शुभ मानली गेलेली आहे, म्हणून दररोज आपण रांगोळी ही काढलीच पाहिजे. तर आता ही रांगोळी काढण्यासाठी शुभ रंग आणि शुभ प्रतीक कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. सर्वात पहिल्यांदा रंग, तर आपण लाल, हिरवा, पिवळा किंवा नारंगी रंग हा जास्त रांगोळीत वापरला तर जास्त चांगलं असतं, कारण आपल्याला माहितीच आहे की लाल रंग हा ऊर्जेचं प्रतीक असतो. त्याचप्रमाणे जर पांढऱ्या रंगाची आपण रोज काढत असू तर ते शांततेचं प्रतीक असतं. फक्त त्याच्यात हळदी कुंकू, कुठल्याही रंगाची आपण काढली रांगोळी त्याच्यात हळदी कुंकू टाकायला अजिबात विसरायचं नाही. जर हिरव्या रंगाची रांगोळी आपण म्हणजे हिरवा रंग जर आपण वापरत असू तर आपल्याला माहितीच आहे हिरवा रंग हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे, आपल्याला तो प्रकृतीशी जोडतो, म्हणून त्या रंगाची रांगोळीसुद्धा काढणं फायदेशीर ठरतं. त्याचप्रमाणे निळा रंग जो असतो तो आपल्या ज्ञानात वाढ करतो. त्याच्याकडे आपण जर निळ्या रंगाकडे आपण बघितलं असेल की आपण जे पेनाने लिहितो त्याची शाई जी असते त्याचा रंगसुद्धा निळा असतो, म्हणून ह्या रंगाने ज्ञानात वाढ होते, म्हणून या रंगाची रांगोळी काढणंसुद्धा योग्य असतं. त्याचप्रमाणे पिवळा आणि जो नारंगी रंग असतो, आपल्याला माहितीच आहे की भगवान विष्णू असतील, भगवान सत्यनारायण असतील, त्याचप्रमाणे माता लक्ष्मी असेल, यांना पिवळा आणि लाल रंग खूप जास्त असं प्रिय आहे. त्यामुळे आपण आपल्या उंबरठ्याजवळ, देवाजवळ, तुळशीजवळ या रंगांचा जास्तीत जास्त वापर करून रांगोळी आहे ती काढली पाहिजे. आणि आता आपण चिन्ह कोणते कोणते काढू शकतो, तर आपण रांगोळीत आहे ना स्वस्तिक काढू शकतो, त्याचप्रमाणे गोपदम जे असतं ते काढू शकतो, चक्र काढू शकतो, शंख काढू शकतो, गदा काढू शकतो, ध्वज काढू शकतो, वेगवेगळे जे प्रतीके असतात ते आपण काढू शकतो. आणि याचे या सगळ्या ज्या रांगोळी आहेत ना त्याचे बाजारात खूप छान छान असे खूप साचेसुद्धा मिळतात. परंतु म्हणजे आपण किती घेणार ना साचे, रोज वेगवेगळ्या रांगोळी जर काढायची असेल तर आपल्याला प्रश्न पडू शकतो की आज कुठली काढायची, उद्या कुठली काढायची. तर हे बघा, हे असे ना बाजारात किंवा मग ऑनलाईनसुद्धा असे हे 7 दिवसाचे 7 वार जे आहेत आपले, सोमवार, रविवार, मंगळवार हे जे वार आहेत त्याचे रांगोळीचे हे सगळे ना शुभचिन्ह आहेत. तर काही टेन्शन घ्यायचं कामच नाही. सोमवार असेल तर त्या रंगाचा सोमवारचा छापा घ्यायचा, काढायचा, 1 मिनिटात आपली ही जी रांगोळी आहे ते पूर्ण होईल. तर फक्त ही छापा आपण टाकतो आणि देवासमोर काढतो, पण आपल्याला माहितीसुद्धा पाहिजे ना की जो आपण सोमवारचा साचा जो आहे तो काढतोय त्याच्याने काय होतं, त्याचं काय महत्त्व आहे. आपण फक्त काढायला नाही पाहिजे, कुठलीही गोष्ट करायची नाही, ती केल्याने काय होतं याचंसुद्धा आपण विचार केला पाहिजे, याचंसुद्धा आपण ज्ञान घेतलं पाहिजे. तर आता हा सोमवारचा जो साचा आहे रांगोळीचा, तर ह्या रांगोळीने काय होतं, आपण जर ही रोज देवापुढे म्हणा, तुळशीपुढे म्हणा किंवा कुठेही काढली तर त्याचं काय होतं, तर यामुळे सर्व जे विघ्न असतं ना, आपल्याला काही विघ्न असेल तर ते दूर होतं आणि आपली प्रगती होते. आणि आपल्याला या रांगोळीने काय होतं की चंद्राची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीने आपण ही सोमवारी ही रांगोळी काढू शकतो, आपल्याला इतक्या गोष्टींचा त्यामुळे लाभ होतो. नंतर येते मंगळवारची रांगोळी. हे मंगळवारचं रांगोळी तुम्हाला याचा छापा दिसत असेल, तर ह्या रांगोळीने काय होतं, सर्व शत्रूंचा त्रास कमी होतो आपल्यावर. तसं तर कोणाचे शत्रू नसायला हवेत, पण असतील तर त्यांचा त्रास आपल्याला कमी होतो आणि आपल्याला मंगळ ग्रहाची पूजा केल्याचं फळ मिळतं, पुण्य मिळतं ह्या रांगोळीने. त्यानंतरचा जो छापा आहे तो बुधवारचा छापा आहे. तर या रांगोळीने काय होतं की सर्व प्रकारच्या जे शास्त्र असतात त्याचं आपल्याला ज्ञान मिळतं आणि पती पत्नी मध्ये सुद्धा खूप जास्त प्रेम वाढतं आणि घरात आहे ना सुख शांती लाभते. म्हणून हे बुधवारचा जो छापा आहे रांगोळीचा तो तुम्ही आवर्जून आणि नक्की काढा, कारण पती पत्नींमध्ये प्रेम यामुळे वाढतं. जर तुमचं वाद होत असतील, भांडण होत असतील तर तुम्ही नक्की ही रांगोळी काढून पहा, तुम्हाला याचा परिणाम दिसेल. त्यानंतर जी गुरुवारच्या रांगोळीचा छापा असतो त्याचा अर्थ काय होतो की संपत्ती प्राप्त होते आपल्याला आणि शास्त्रांचे ज्ञान तर मिळतेच, परंतु आपल्याला गुरुग्रह जो आहे आपला, त्या गुरुग्रहाच्या पूजनाचं सुद्धा आपल्याला लाभ मिळतं. त्यामुळे तुम्हाला जर संपत्ती प्राप्त करायची असेल तर तुम्ही गुरुवारी ही रांगोळी अवश्य काढा. त्यानंतरचं रांगोळीचा साचा आहे शुक्रवारच्या रांगोळीचा. तर कसं आहे, काही वेळा काय होतं, मुला मुलींचं लग्न आहे ना जमत नसतं किंवा योग जुळून येत नाही, काहीतरी अडचण येते. तर शुक्रवारी ही जर तुम्ही रांगोळी, शुक्रवारचा जो छापा आहे ती रांगोळी जर तुम्ही काढली तर मुला मुलींचे विवाह आहे ना योग्य ठिकाणी होतात. जर होत नसतील तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, योग जो आहे तो जुळून येतो आणि एक चांगला जोडीदार तुमच्या मुलाला किंवा मुलीला मिळेल. त्यामुळे हा उपायसुद्धा तुम्ही करून पहा. त्यानंतर शनिवारची रांगोळी येते. शनिवारच्या रांगोळीने काय होतं, आपली तब्येत असते ती चांगली राहते, जास्त आजार आपल्याला होत नाही आणि भूत प्रेत पिशाच यांचा त्रास आपल्याला कधी होत नाही. यांची जर भीती वाटत असेल तर शनिवारी नक्की तुम्ही ही रांगोळी काढा. आणि सर्वात शेवटची आणि रविवारची रांगोळीचा छापा तुम्हाला इथे दिसतच असेल. तर ही रांगोळी जर तुम्ही काढाल तर त्यामुळे काय होतं, आपण हाती घेतलेलं एखादं काम असेल ते पूर्ण होऊन जातं, आपल्याला सिद्धी प्राप्त होते आणि सूर्य पूजनाचा आपल्याला लाभ मिळतो. त्यामुळे आपण ही रांगोळी रविवारी सुद्धा आवर्जून काढू शकतो. कारण प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला रोज विचार करावा लागतो ना की आपण काय काढायचं काय नाही काढायचं, किंवा मग कसं आहे की वेळ नसतो काही जणांना. काही जणांचं असं असतं की मला ह्या धार्मिक गोष्टी त्या पण करायच्या आहे, माझं बाहेरचं काम पण सांभाळायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा तर बेस्ट ऑप्शन आहे. अगदी 1 मिनटं लागतो, 1 मिनटात आपण तो छापा टाकून देऊ शकतो आणि त्यामुळे जर आपलं चांगलं होत असेल, आपल्या घराचं चांगलं होत असेल, आपल्याला प्रगती, आपल्या कामात आपल्याला यश मिळत असेल, प्रगती आपल्याला मिळत असेल, तर का नाही आपण हे करायचं, नक्कीच केलं पाहिजे. आणि ज्या ताईंना हाताने काढता येत असेल तर ते वेगवेगळी जी चिन्ह असतात, जशी तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल, ही श्री लक्ष्मी पदमची रांगोळी आहे, ही 11 टिपक्यांची 11 थेंबी रांगोळी आहे. याच्यामध्ये कमलधिष्ठित जी महालक्ष्मी असते, हे त्याचं प्रतीक मानलं जातं आणि अखंड लक्ष्मी नांदावी म्हणून ही रांगोळी जी आहे ती काढली जाते. तुम्ही बघितलं असेल, जर कोणी गावाकडचं असेल त्यांना माहिती असेल की आपली आजी, आपली आई ही रांगोळी अगदी रोजसुद्धा बऱ्याच वेळा काढली जाते आणि सायंकाळी सकाळी ही रांगोळी जर आपण काढलेली आपल्या दारापुढे असेल तर आपल्या जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते तर ही रांगोळी लक्ष्मी पाहून ह्या रांगोळीला पाहून लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यामुळे ती आपल्या घरात प्रवेश करते. लक्ष्मीचा कायम आपल्या घरात वास राहतो. आणि यामध्ये जी कोयरी असते ती पूर्ण 8 पाकळ्यांची असते आणि ती 8 पाकळ्यांचीच काढावी, ती कधीही अपूर्ण नसावी, अपूर्ण असू नये ती कधीही, ती जशी दिलेली आहे तशीच काढावी तर त्याचा तुम्हाला लाभ होईल. असं जर काढता येत नसेल तुम्हाला, यूट्यूबवर याचे बरेच व्हिडिओसुद्धा असतील, परंतु तुम्हाला समजा असं काढता येत नसेल तर तुम्ही याचे छापे मिळतात ते सुद्धा घेऊ शकता. नंतर तुम्ही रोज तुळशीपुढे जर छोटीशी काहीतरी डिझाईन करून रांगोळी काढत असाल तर त्याच्यात ओम नावाचा समावेश तुम्ही जरूर करू शकता. आणि याचं असं म्हटलं जातं की ओमचं जी रांगोळी ती आपण जास्त करून देवाच्या समोर जी रांगोळी काढू त्याच्यातच याचा जास्त उपयोग करावा, कारण हे खूप शुभ आहे आणि भगवान शिवांचं हे प्रतीक आहे म्हणून असं म्हटलं जातं. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं शुभचिन्ह आहे ते स्वस्तिक आहे. कुठलीही रांगोळी काढली आणि आपण त्यामध्ये एक स्वस्तिक जर आपण काढलं तर लक्ष्मी आपल्यावर खूप जास्त प्रसन्न होते. त्याचप्रमाणे जी नकारात्मक ऊर्जा असते आणि जी निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. जर आपण बाहेर आपल्या रांगोळीत स्वस्तिक काढलेलं असेल किंवा उंबरठ्याजवळ किंवा मग दरवाजावर आपल्या स्वस्तिक असेल तर तिथे जी निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा आहे ती प्रवेश करत नाही. आणि आपल्या तुम्हाला माहितीच आहे, कुठलंही नवीन कार्य आपण सुरू करत असू, लग्न असेल, कुठलीही पूजा असेल तर सर्वात पहिल्यांदा स्वस्तिक काढलं जातं, कारण आपल्या हिंदू धर्मातील हे सर्वात श्रेष्ठ सौभाग्य आणि प्रसन्न देणारं आणि अतिशय मंगलकारी मानलं जातं, अतिशय शुभ हे चिन्ह आहे. म्हणून रांगोळीत याचा तुम्ही रोज जरी, अगदी रोज जरी वापर केला तरी तुम्हाला याचा फायदा निश्चितच दिसेल. त्यानंतर आपण काय काढू शकतो तर गोपदम. तर आपल्याला माहितीच आहे आपल्या हिंदू संस्कृतीत गाईलासुद्धा खूप विशेष महत्त्व दिलेलं आहे, खूप पवित्र मानतात, कारण 33 कोटी देवांचा वास असतो गाईमध्ये असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही ही रांगोळीसुद्धा काढू शकता आणि ही रांगोळी तुम्ही देवाजवळ काढू शकता, तुळशीजवळ काढू शकता किंवा तुमच्या उंबरठ्याजवळ काढू शकता. त्यामुळे काय होतं की लक्ष्मी जी आहे आपल्या घरात चिरकाल नांदते, म्हणजे कायम आपल्या घरात लक्ष्मीचा वास असतो. म्हणून रांगोळी काढताना हे जे छान छान चिन्ह आहे त्यांचा विशेष तुम्ही वापर केला पाहिजे. त्याचप्रमाणे ना कमळ असतं, सप्तदल असतं, त्याच्यानंतर अष्टदल असतं, हे एक आपण काढू शकतो. कमळाबरोबरच आपण, मी तुम्हाला याआधी पण खूप शुभ चिन्ह सांगितले की मासे आपण काढू शकतो, म्हणजे पक्षी वेगवेगळे आपण काढू शकतो, मोर आपण काढू शकतो, हंस, पोपट आपण काढू शकतो. फक्त कमळ नाही काढायचं तर कमळासोबत त्याची पानंसुद्धा काढायची असं म्हटलं जातं. तर असं वेगवेगळे चिन्ह आपण काढू शकतो. त्याचप्रमाणे बघा, ही तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल गायत्री पदमची रांगोळी आहे. ही जी रांगोळी ती 13 थेंबी रांगोळी आहे आणि यामुळे काय होतं, वाईट विद्येचा जो प्रतिकार आहे ती करण्यासाठी या रांगोळीचा उपयोग म्हणजे आपण ती काढू शकतो. आणि गायत्रीचा अधिष्ठान असलेली ही रांगोळी आहेत आणि ही खूप जास्त प्रभावी मानली जाते, खूप जास्त शुभ मानली जाते. याचेसुद्धा यूट्यूबवर बरेच व्हिडिओ असतील, तुम्ही ते पाहून ही रांगोळी कशी काढायची ते पाहू शकता आणि हाताने तुम्हाला जमत असेल तर तुम्ही काढू शकता, नाहीतर याचंसुद्धा छापा मिळत असेल, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करून किंवा मग हाताने सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने ही रांगोळी काढू शकता. तर मंडळी, ही होती रांगोळीबद्दलची संपूर्ण माहिती, रांगोळीचे शुभचिन्ह, शुभ रंग किंवा रांगोळी कुठली रांगोळी काढल्याने काय होतं याबद्दलची संपूर्ण माहिती. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलवरचे असेच नवनवीन छान व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आत्ता लगेचच सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी मिळतील आणि असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.